चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावीस वीस बावन्न. पारनेर तालुक्यातील खडकवाडी या ठिकाणी आदर्श शैक्षणिक संकुलाचे चेअरमन डॉक्टर बाबासाहेब ढोकळे यांनी होतकरू मुलांसाठी आदर्श करिअर अकॅडमी सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. त्या अकॅडमीचं उद्घाटन आठ जुलैला डॉक्टर बाबासाहेब ढोकळे यांच्या शुभहस्ते खडकवाडी इथं झालं. कुठल्याही गोष्टीचं शिक्षण घ्यायचं म्हटलं तर पठार भागातल्या विद्यार्थ्यांचे मोठे हाल होतात. हीच गरज ओळखून विद्यार्थ्यांसाठी त्यांनी प्रथमतः आदर्श शैक्षणिक संकुल उभं केलं. तर या संकुलाला पठार भागातून चांगला प्रतिसाद मिळत असून त्यांनी अकॅडमी देखील सुरू केली आहे. यावेळी उपसरपंच अक्षय ढोकळे, प्रकाश शेठ शेवंते, रोकडे, विलासराव गागरे, प्राध्यापक कृष्णकांत खामकर, दत्तात्रय खामकर, सुनील गागरे, पोपट दरेकर, प्राचार्य अनिल ढोकळे, प्राध्यापक बाबासाहेब शिंदे नानोर तसेच शैक्षणिक संकुलचे सर्व शिक्षक शिक्षिका यांची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी खडकवाडी कॅम्पसमध्ये आम्ही आदर्श करिअर अकॅडमीची सुरुवात केली. त्या अकॅडमीची सुरुवात करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे ह्या पठार भागातील जे काही गुणवान विद्यार्थी आहेत त्या गुणवान विद्यार्थ्यांच्या करिअरसाठी मार्गदर्शन करणं, त्यांना शासकीय नोकरी संदर्भामध्ये माहिती पुरवणं, त्यांचं फिजिकल ग्राउंड असेल किंवा वर्गामधले जे क्लास असेल ते सर्व प्रकारची माहिती या ठिकाणी आम्ही आपल्या कॅम्पसमध्ये उपस्थित कर त्यांना उपलब्ध करून देत आहे. या कॅम्पसचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर या कॅम्पसच्या आदर्श अकॅडमीच्या जे काही डायरेक्टर आहेत ते शिंदे सर हे मराठीमध्ये व्याकरण तज्ज्ञ असून त्यांनी पूर्णपणे ह्या अकॅडमीचं शिवधनुष्य पेलवण्याचं वचन संस्थेला दिलं आहे. संस्थेच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जर बघितलं तर आमच्याकडे या ठिकाणी सुसज्ज क्लासरूम असेल, लायब्ररी असेल, हॉस्टेल असेल, या सर्व प्रकारच्या फॅसिलिटी पठार भागातील विद्यार्थ्यांना कमीत कमी रकमेमध्ये उपलब्ध करून देण्याचा मानस संस्थेच्या वतीने या ठिकाणी आम्ही प्रयोजला आहे. तरी संगमनेर पारनेर तालुका नगर जिल्ह्यातल्या ज्या काही पठार भागातील जे गुणवान विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांना मी आवाहन करू इच्छितो का तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी भाग घ्या, या अकॅडमीला भेट द्या, या अकॅडमीचा एक भाग बना आणि आपल्या जीवनामध्ये यशस्वीरित्या होण्यासाठी मोलाचं मार्गदर्शन शिंदे सरांच्या मार्गदर्शनासाठी तुम्ही घ्यावं असं मी संस्थेच्या वतीनं आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो.
या सुवर्णसंधीचा फायदा या पठार भागातील विद्यार्थ्यांनी घेऊन संधीचं सोनं करावं असं आवाहन चेअरमन डॉक्टर बाबासाहेब ढोकळे यांनी केलंय. Ramzan Shaikh, C news Marathi, Parner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.